नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच आपण डिसेंबरचा निरोप घेतला, पण वर्षाअखेरीस तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की माझे सर्व पैसे कुठे गेले? तसं असेल तर मग तुम्ही योग्य ठिकाणी आहात. आज आम्ही एक स्टोरी शेअर करणार आहोत जी तुमची फायनान्शियल हँडलिंग कायमची बदलू शकते. ओके, सो हा आहे राजू. आपल्यापैकी अनेकांप्रमाणे त्याचेही वर्षभर फायनान्शियल अप्स अँड डाऊन्स होते. तो एक तरुण व्यावसायिक, हुशार आणि मेहनती आहे. पण या वर्षी त्याला जाणवले की त्याने त्याच्या पैशाने काही ग्रेट चॉईसेस केल्या नाहीत. राजूला फूड डिलिव्हरीची सोय आवडते. बहुतेकदा घरी स्वयंपाक करण्यापेक्षा फूड डिलिव्हरीचं ऑप्शन निवडतो. त्याचं ऑफिस विनामूल्य प्रवास सेवा देत असलं तरीही तो कामासाठी कॅब घेण्यास प्राधान्य देतो. आणि ऑफर्स, विशेषतः त्या मोठ्या इयर एंडिंग ऑफर्स त्याला खरोखर मोहात पाडतात. तो इम्पल्स बाईंग करतो ज्याची त्याला गरज नाही. ज्यूस मेकरसारखी जी गोष्ट तो कधी वापरत नाही त्यावेळी ती एक उत्तम खरेदी असल्यासारखं वाटतं, पण प्रत्यक्षात ते फक्त जागा घेत होतं आणि त्याचे पैसे देखील. आणि मग अनपेक्षित घडलं. राजूचा अपघात झाला. सुदैवाने त्याच्याकडे कॉर्पोरेट इन्शुरन्स होता, पण तरीही त्याला काही खर्च खिशातून भरावा लागला. अशा वेळी जेव्हा त्याला फायनान्शियल स्टॅबिलिटीची सर्वात जास्त गरज होती तेव्हा त्याला पैसे उधार घ्यावे लागले. हा त्याच्यासाठी टर्निंग पॉईंट होता. त्याला जाणवले की त्याच्या या फायनान्शियल हॅबिट्समुळे कार खरेदी करण्यासारख्या त्याच्या स्वप्नांना उशीर होतच आहे, पण त्यासोबत इमर्जन्सी वेळी तो अनप्रिपेअर्ड राहतोय. तो चांगला पगार मिळवत होता, पण तरीही उदरनिर्वाहासाठी धडपडत होता. एक वर्ष जास्त खर्च केल्यानंतर आणि पुरेशी बचत न केल्यावर त्याला माहीत होतं की काहीतरी बदललं पाहिजे. जसं जसं नवीन वर्ष जवळ येत होते तसं तसं राजूने एक कमिटमेंट केली. कमिटमेंट त्याच्या फायनान्सवर नियंत्रण ठेवण्याची. मग गोष्टी फिरवायला राजूने काय केले? त्याने त्याच्या आर्थिक सवयी कशा बदलल्या? आपण राजूच्या आर्थिक जागरूकतेच्या प्रवासात आणि त्याच्या आर्थिक नियंत्रणासाठी त्याने उचललेल्या व्यावहारिक पावलांचा शोध घेत राहू. ही बदलची आपल्या चुकांमधून शिकून नव्याने सुरुवात करण्याबद्दलची स्टोरी आहे. आम्ही व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझ्याकडे एक क्विक रिमाइंडर आहे. जर तुम्ही या व्हिडिओचा आनंद घेत असाल आणि तुम्हाला तो उपयुक्त वाटत असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ सुरू करूया. आता राजूच्या फायनान्शियल ट्रान्सफॉर्मेशनची फर्स्ट स्टेप चेक करूया. राजूने त्याच्या आर्थिक उद्दिष्टांवर विचार करून सुरुवात केली. त्याला वाटलं की आपली आर्थिक दिशा बदलण्यासाठी त्याला क्लिअर रिअलिस्टिक गोल्स हवे आहेत. त्याची लाँग टर्म गोल्स, ती ड्रीम कार जी आम्ही आधी मेन्शन केली होती. पण राजूने इमर्जन्सी फंड्स बिल्ड करणे आणि अननेसेसरी एक्सपेन्सेस कमी करणे यासारखी शॉर्ट टर्म गोल्स देखील निश्चित केली. आता तुम्ही तुमचे स्वतःचे आर्थिक उद्दिष्टे कसे ठरवू शकता याबद्दल बोलूया. त्यांना रिअलिस्टिक आणि अचिवेबल बनवण्यासाठी येथे काही टिप्स आहेत. Be specific.
राजूप्रमाणेच तुम्हाला खरोखर काय हवं आहे ते परिभाषित करून सुरुवात करा. तुम्हाला कारच्या डाऊन पेमेंटसाठी बचत करायची आहे, कर्ज फेडायचं आहे किंवा आपत्कालीन निधी तयार करायचा आहे. शक्य तितके स्पेसिफिक व्हा. नेक्स्ट, त्यांना मेजरेबल बनवा. ठोस संख्या आणि टाईमलाईन सेट करा. उदाहरणार्थ, मला पैसे वाचवायचे आहेत असं म्हणण्याऐवजी मला एका वर्षात 50,000 वाचवायचे आहेत असं म्हणा. पुढे ते अचिवेबल असल्याची खात्री करा. तुमची उद्दिष्टे चॅलेंजिंग असली तरी अचीव करता येतील. उच्च गोल्स ठेवणे चांगलं आहे, परंतु अशक्य गोल्स निश्चित करणे निराशाजनक असू शकतं. पुढे रेलेव्हन्स महत्त्वाचे आहे. आपली उद्दिष्टे आपल्या वैयक्तिक मूल्यांशी आणि दीर्घकालीन उद्दिष्टांशी जुळतात याची खात्री करा. आता जर घर खरेदी करणे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, जसं की ते राजूसाठी आहे, तर तुमच्या गोल्सने ते रिफ्लेक्ट केलं पाहिजे. नेक्स्ट आहे टाइम बाउंड. प्रत्येक गोलसाठी एक डेडलाईन आवश्यक असते. हे अर्जन्सीची भावना निर्माण करते आणि तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यात मदत करते. आता राजूने आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये ही गोल सेटिंग प्रिन्सिपल्स कशी लागू केली ते पाहू. राजू त्याच्या ध्येयाबद्दल स्पष्ट होता. त्याची ड्रीम कार असावी. डाऊन पेमेंट म्हणून किमान 3 लाख जमा करण्याचे त्याचे लक्ष होते. पुढे 3 लाखाचे उद्दिष्ट मोडून काढण्यासाठी राजूला 3 वर्षांच्या कालावधीत दरमहा सुमारे 8,000 रुपये वाचवायचे होते. यामुळे त्याची मासिक बचत उद्दिष्टे स्पष्ट आणि ट्रॅक करण्यायोग्य होती. आता राजूला माहीत होतं की दरमहा 8,000 रुपये वाचवणे आव्हानात्मक असेल, परंतु त्याने फूड डिलिव्हरी, कॅब राईड आणि इम्पल्सिव्ह परचेस कमी केल्यास ते शक्य होईल. नंतर त्याच्या स्वप्नासाठी हा एक माइलस्टोन होता. शिवाय पुढच्या 5 वर्षात आपल्या कुटुंबाची वाढ होईल अशी राजूची अपेक्षा होती. त्याला समजलं होतं की कार घेणे हे केवळ वैयक्तिक स्वप्नच पूर्ण करत नाही, तर त्याच्या वाढत्या कुटुंबाच्या व्यावहारिक गरजा देखील पूर्ण करतात. पुढे 3 वर्षांची टाइमलाईन सेट करून राजूने अर्जन्सीची भावना निर्माण केली. या अंतिम मुदतीमुळे त्याला लक्ष केंद्रित आणि प्रेरित राहण्यास मदत झाली आणि यामुळेच त्याच्या प्रगतीचा मागोवा घेणे आणि आवश्यकतेनुसार त्याच्या योजना समायोजित करणे सोपे झाले. आणि असंच राजू आपले आर्थिक गोल्स ठरवतो. आर्थिक उद्दिष्टे सेट करणे कदाचित जबरदस्त वाटू शकतं, परंतु एका वेळी एक लहान पाऊल उचलून सुरुवात करणे आवश्यक आहे. फक्त कन्सिस्टन्सी ठेवण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही किती प्रगती करू शकता हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. आता आपण स्टेप 2 वर जात आहोत. हे गोल गाठण्यासाठी राजूने बजेटिंगसाठी इफेक्टिव्हली वापरलेल्या स्ट्रॅटेजीजचा विचार करूया. राजू त्याच्या बजेटचे नियोजन कसे करतो हे जाणून घेण्याआधी प्रथम बजेटिंगचा 50-30-20 रूल समजून घेऊ. हा साधा पण प्रभावी रूल कोणालाही त्यांच्या फायनान्सेस अधिक इफिशियंटली व्यवस्थापित करण्यात मदत करू शकतो. आता 50-30-20 रूल ही एक लोकप्रिय बजेटिंग टेक्निक आहे, जे तुमचे उत्पन्न 3 मुख्य श्रेणीमध्ये विभाजित करतात. तुमच्या गरजांवर 50%. तुमच्या उत्पन्नाचा हा अर्धा भाग तुमच्या आवश्यक खर्चासाठी वाटप केला पाहिजे. हे तुमच्या जगण्यासाठी आणि दैनंदिन जीवनासाठी आवश्यक असलेले खर्च आहेत, जसे की घर, अन्न, वाहतूक आणि उपयुक्तता. नेक्स्ट आहे तुमच्या इच्छावर 30%. हा भाग तुमच्या जीवनशैलीच्या निवडीसाठी आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात पण जगण्यासाठी आवश्यक नाही, यामध्ये जेवण, छंद, मनोरंजन, जिम मेंबरशिप आणि सुट्ट्या यासारख्या खर्चाचा समावेश होतो. हा तुमच्या बजेटचा भाग आहे जो तुमच्या जीवनाचा आनंद घेण्यास आणि अनावश्यक गोष्टींमध्ये गुंतण्याची परवानगी देतो. आणि शेवटी आहे बचत आणि गुंतवणुकीवर 20%. तुमच्या उत्पन्नाचा उर्वरित हिस्सा तुमच्या आर्थिक भविष्यासाठी समर्पित केला पाहिजे. यामध्ये बचत, गुंतवणूक, रिटायरमेंट फंड आणि कर्ज परतफेड याचा समावेश होतो. हे सेफ्टी नेट तयार करणे आणि फायनान्शियल सिक्युरिटी सुनिश्चित करणे याबद्दल आहे. आता हा रूल राजूच्या परिस्थितीला लागू करूया. असं समजू की त्याला 40,000चे मासिक उत्पन्न मिळते. आता त्याला त्याचे उत्पन्न या तीन श्रेणीमध्ये डिस्ट्रीब्यूट करावे लागेल. गरजेसाठी 20,000, इच्छेसाठी 12,000 आणि बचत आणि गुंतवणुकीसाठी 8,000. पूर्वी राजूने जास्त ट्रॅकिंग न करता खर्च केले. उदाहरणार्थ, त्याच्या एकट्या खाण्याचा खर्च सुमारे 12,000 होता आणि मोफत प्रवास उपलब्ध असूनही त्याच्या इंधनाचा खर्च 10,000 होता. पण आता राजू रेंट आणि अन्न यासारख्या इम्पॉर्टंट गरजांसाठी 20,000 वाटप करेल आणि त्यात कर्जाची परतफेड देखील समाविष्ट आहे. 12,000 त्याच्या गरजांसाठी जसं की लेजर ॲक्टिव्हिटीज आणि 8,000 त्याच्या बचत आणि गुंतवणुकीसाठी जाईल, ज्यात त्याचा आपत्कालीन निधी आणि कार डाऊन पेमेंट यांचा समावेश आहे. हा नियम फक्त गाईडलाईन आहे. तुमची वैयक्तिक आर्थिक उद्दिष्टे आणि परिस्थितीनुसार तुम्ही ही टक्केवारी ॲडजस्ट करू शकता. तुमच्यासाठी काम करणारी आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता आणि तुमची भविष्यातील उद्दिष्टे साध्य करण्यात मदत करणारी की शोधणे ही मुख्य गोष्ट आहे. आता बचत केलेले 20% तो कशी इन्व्हेस्ट करतो ते पाहू. तो त्याच्या इन्शुरन्सचे नियोजन करून सुरुवात करतो. राजू आणि आपल्या सर्वांसाठी नियमितपणे आपल्या इन्शुरन्स पॉलिसी तपासणे महत्त्वाचे आहे. ते आपल्या गरजा पूर्ण करतात याची खात्री करण्यासाठी. अपघातानंतर राजूला आता चांगले इन्शुरन्स कव्हरेज असण्याचे महत्त्व समजले. आता तो फक्त हेल्थ इन्शुरन्सच नाही तर त्याच्या सर्व इन्शुरन्स गरजा जवळून पाहत आहे. राजू त्याच्या लाईफ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्सपासून सुरुवात करतो. तो त्याच्या वर्तमान जीवन परिस्थितीचे, त्याचे वाढलेले उत्पन्न, वाढत्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि भविष्यातील आर्थिक कमिटमेंट्सचे मूल्यांकन करत आहे. त्याच्या कुटुंबाच्या आर्थिक भवितव्याचे रक्षण करण्यासाठी लाईफ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स योग्य प्रमाणात असणे महत्त्वाचं आहे हे त्याला समजते. लाईफ इन्शुरन्ससाठी तो लाँग टर्म फायनान्शियल सिक्युरिटीसाठी महत्त्वाच्या असलेल्या लाईफ लॉंग कव्हरेज आणि कॅश जमा करणाऱ्या पॉलिसीजचा विचार करतो. त्याचबरोबर तो टर्म इन्शुरन्सचे मूल्यमापन करत आहे, जे एका निश्चित कालावधीसाठी परवडणारे तात्पुरते कव्हरेज प्रदान करते. त्याच्या आर्थिकदृष्ट्या प्रभावशाली वर्षांमध्ये त्याच्या कुटुंबासाठी त्वरित फायनान्शियल प्रोटेक्शनची हमी देते. हा संतुलित दृष्टिकोन राजूला त्याच्या कुटुंबाच्या शॉर्ट टर्म गरजा टर्म इन्शुरन्सद्वारे पूर्ण करण्यास अनुमती देतो, तर life insurance long term financial stability आणि नियोजनाची पूर्तता करतो. आणि राजूला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह हेल्थ इन्शुरन्स प्लॅन हवा आहे, जी त्याच्या संपूर्ण कुटुंबाला कव्हर करू शकेल. टोटल कव्हरेज अमाऊंट, हॉस्पिटलचे नेटवर्क, रिस्टोरेशन फीचर्स सारखे फायदे आणि को पेमेंट आणि वेटिंग पिरियड यासारख्या डिटेल्सचा तो काळजीपूर्वक विचार करतो. पॉलिसीचे कव्हरेज सतत वाढणाऱ्या मेडिकल कॉस्टसोबत राहते याची खात्री करण्यासही तो तयार आहे. राजू जे काही करत आहे ते आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे. लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे चांगल्या आर्थिक योजनेचे प्रमुख घटक आहेत. तुमची विशिष्ट जीवन परिस्थिती आणि भविष्यातील गरजा लक्षात घेऊन त्यांची निवड काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. राजूप्रमाणे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी योग्य विमा निवडण्यासाठी आणि मूल्यांकन करण्यासाठी वेळ काढायची खात्री करा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबासाठी डिफरंट इन्शुरन्स ऑप्शन्स आणि त्याचे फायदे जाणून घेण्यासाठी त्याच्यावर आमची डिटेल्ड व्हिडिओ पहा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. इन्शुरन्सचे नियोजन केल्यानंतर राजूने आता गुंतवणूक करण्याची योजना आखली आहे. तो ते कसे करतो ते पाहूया. आता राजू त्याच्या आर्थिक प्रवासात पुढील महत्त्वाचे पाऊल उचलण्यास तयार आहे, त्याच्या गुंतवणुकीचे नियोजन. आतापर्यंत त्याची एकमेव गुंतवणूक ही फिक्स्ड डिपॉझिट होती, जी त्याने आणीबाणीसाठी देखील यूज केली. त्यामुळे त्याच्या गुंतवणुकीच्या पोर्टफोलिओचे इव्हॅल्युएशन करण्याची आणि त्यात डायव्हर्सिटी आणण्याची वेळ आली आहे. राजू त्याच्या आर्थिक उद्दिष्टांच्या तुलनेत त्याच्या फिक्स्ड डिपॉझिटच्या कामगिरीचे मूल्यांकन करून सुरुवात करतो. FD ही एक रिलायबल चॉईस आहे, पण राजूची अधिक ॲम्बिशियस फायनान्शियल गोल्स पूर्ण करण्यासाठी ती पुरेशी असू शकत नाही. राजूची इमिडिएट गोल एक इमर्जन्सी फंड तयार करणे आहे, जो त्याच्या मासिक खर्चाच्या 6 पट आहे. या व्यतिरिक्त कारच्या डाऊन पेमेंटसाठी बचत करण्याचे त्याचे लक्ष आहे. या पलीकडे लॉंग टर्म फायनान्शियल सिक्युरिटीची गरज राजूला समजते, म्हणून राजू एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंड किंवा नॅशनल पेन्शन स्कीम यासारख्या रिटायरमेंट स्कीम्समध्ये योगदान देण्याचा विचार करतो. त्यामुळे म्युच्युअल फंड, स्टॉक्स आणि बॉन्ड्स यासारख्या वेगवेगळ्या गुंतवणूक ऑप्शन्स एक्सप्लोअर करतो. त्याला समजतंय की प्रत्येक प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये रिस्क आणि पोटेन्शियल रिटर्न्सचे वेगवेगळे लेवल्स असतात. त्याच्या इमर्जन्सी फंडसाठी तो लो रिस्क आणि हाय लिक्विड ऑप्शन शोधतो, तर कार डाऊन पेमेंटसाठी ज्याचे 3 वर्षाचे क्षितिज आहे तो थोडा जास्त जोखीम ऑप्शन्सचा विचार करतो. इन्व्हेस्टमेंट चॉईसेसची कॉम्प्लेक्सिटी लक्षात घेऊन राजू त्याच्या फायनान्शियल सिच्युएशन्स, रिस्क टॉलरन्स आणि गोल्स यांच्यानुसार पर्सनलाइज ॲडवाईससाठी फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेण्याचं ठरवतो. एका प्रोफेशनलच्या सहाय्याने राजू एक गुंतवणूक योजना तयार करतो, जी त्याच्या रिस्क ॲपिटाईट आणि फ्युचरशी मिळते. आता तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचे नियोजन कसे करू शकता याबद्दल बोलू. प्रथम, तुमच्या सध्याच्या गुंतवणुकीचे मूल्यांकन करा. ते तुमच्या आर्थिक उद्दिष्टांसह एकाच पृष्ठावर आहेत का? वेळोवेळी तुमच्या पोर्टफोलिओचे रिव्ह्यू करणे आणि आवश्यकतेनुसार ॲडजस्टमेंट्स करणे आवश्यक आहे. आणि विसरू नका, डायव्हर्सिफिकेशन ही मुख्य गोष्ट आहे. जोखीम कमी करण्यासाठी तुमची गुंतवणूक वेगवेगळ्या मालमत्ता वर्गामध्ये पसरवा. आणि त्यासोबतच आता राजूच्या आर्थिक परिवर्तनाच्या प्रवासातील पाचवा आणि अंतिम टप्पा पाहू. तुमचे टॅक्स एफिशियंटली कसे मॅनेज करावे हे समजून घेणे तुमच्या फायनान्शियल हेल्थवर लक्षणीय परिणाम करू शकतात. प्रथम, आयकर कायद्याच्या वेगवेगळ्या विभागांशी परिचित व्हा जे डिडक्शन्स देतात, जसं की सेक्शन 80C.
तुम्ही public provident fund, employees provident fund, equity linked saving schemes, national saving certificate, गृहकर्जाची मुख्य परतफेड आणि टॅक्स सेव्हिंग फिक्स्ड डिपॉझिट्स यासारख्या साधनांमधील गुंतवणुकीसाठी 1.5 लाखपर्यंतचा डिडक्शनचा क्लेम करू शकता. नेक्स्ट आहे सेक्शन 80D. हे तुमच्यासाठी, तुमच्या जोडीदारासाठी, तुमची मुले किंवा तुमच्या पालकांसाठी भरलेल्या हेल्थ इन्शुरन्सच्या प्रीमियमवरील डिडक्शनसाठी परवानगी देते. तुमच्या वयानुसार आणि पालकांच्या वयानुसार कपातीची रक्कम बदलते. इथे आहेत त्या डिडक्शन्स. नेक्स्ट आहे सेक्शन 80CCD. या सेक्शन अंतर्गत नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच NPSमध्ये योगदान दिल्यास अतिरिक्त कर बचत होऊ शकते. या व्यतिरिक्त सेक्शन 80CCD 1B self कॉन्ट्रीब्युशनसाठी 50,000ची अतिरिक्त डिडक्शन देते. एम्प्लॉयरच्या कॉन्ट्रीब्युशनसाठी सेक्शन 80CCD 2 पगाराच्या 10%पर्यंत डिडक्शन करण्याची परवानगी देते. 1.5 लाख मर्यादेपासून वेगळे आणि सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजसाठी ते 14% आहे. तुम्हाला टॅक्स प्लॅनिंगबद्दल अधिक जाणून घ्यायचे असल्यास आणि तुम्हाला कसं फायदा होऊ शकतो हे समजून घ्यायचं असल्यास या विषयावरील आमच्या डिटेल्ड व्हिडिओ पहा. कंप्लीट इन्साईटसाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा. या साधनांमध्ये स्ट्रॅटेजिकली गुंतवणूक करून तुम्ही तुमची कर दायित्व कमी करताच, पण बचत देखील करता. आता राजू आपल्या कर नियोजन स्ट्रॅटेजीमध्ये हा सल्ला कसा समाविष्ट करतो ते पाहू. राजूला कर बचतीच्या संधीचे महत्त्व कळले. यापूर्वी त्याने व्यावहारिकदृष्ट्या काहीही गुंतवणूक केली नव्हती, परंतु आता त्याला समजलं आहे की गुंतवणुकीमुळे त्याचे आयकर दायित्व कमी होण्यास मदत होऊ शकते. राजू टॅक्स ॲडवायझरच्या मदतीने या टॅक्स एफिशियंट ऑप्शनसह आपली गुंतवणूक आणि बचत ॲडजस्ट करण्यास सुरुवात करतो. तो सेक्शन 80C अंतर्गत पूर्ण मर्यादा वापरण्याची योजना आखत आहे. सेक्शन 80D अंतर्गत त्याच्या कुटुंबासाठी हेल्थ इन्शुरन्सचा विचार करतो आणि त्याच्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी नॅशनल पेन्शन स्कीम्सचा विचार करतो. टॅक्स प्लॅनिंग हा फायनान्शियल प्लॅनिंगचा आवश्यक भाग आहे. राजूप्रमाणे तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचे आणि बचतीचे टॅक्सच्या दृष्टिकोनातून नियमितपणे रिव्ह्यू करावे. आवश्यक असल्यास प्रोफेशनल ॲडवाईस घेण्यास अजिबात संकोच करू नका. लक्षात ठेवा, प्रभावी कर नियोजनामुळे भरीव बचत आणि अधिक सुरक्षित आर्थिक भविष्य होऊ शकते. आम्ही आमच्या व्हिडिओच्या शेवटी आलो आहोत. चला राजूच्या प्रवासावर विचार करूया. त्याने वर्षाची सुरुवात काही फायनान्शियल चॅलेंजेससह केली, पण तो आता उज्ज्वल आणि अधिक सिक्युअर फायनान्शियल फ्युचरच्या मार्गावर आहे. राजूची स्टोरी ही पुढे योजना करण्याच्या आणि आर्थिक बाबतीत सक्रिय असण्याच्या सामर्थ्याचा पुरावा आहे. त्याने क्लिअर गोल सेट केले, बजेट तयार केले, त्याच्या गुंतवणुकीत डायव्हर्सिफिकेशन आणले, त्याचे टॅक्स ऑप्टिमाइज केले आणि काळजीपूर्वक त्याचा इन्शुरन्स निवडला.
प्रत्येक पाऊल अधिक फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि मनशांतीकडे होता. आता तुमची पाळी आहे. राजूचा प्रवास तुम्हाला तुमचे स्वतःचे आर्थिक नियोजन सुरू करण्याची प्रेरणा देईल. तुमची आर्थिक स्थिती व्यवस्थित होण्यासाठी कधीही उशीर झालेला नाही आणि नवीन वर्षाची सुरुवात ही योग्य वेळ आहे. आज पहिले पाऊल उचलण्यासाठी आम्ही तुम्हाला प्रोत्साहित करतोय आणि जर तुम्हाला मार्गदर्शन हवे असले तर फायनान्शियल एक्सपर्टचा सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. आणि जर तुम्ही आणखीन संदर्भ शोधत असाल तर तुमचे आर्थिक नियोजन सुरू करण्यासाठी बजेट टूल्स, इन्व्हेस्टमेंट गाईड्स आणि टॅक्स प्लॅनिंग रिसोर्सेससाठी डिस्क्रिप्शनमधील लिंक पहा. आता आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. कमेंट्समध्ये तुमची स्वतःची आर्थिक उद्दिष्टे किंवा तुम्हाला प्रभावी वाटलेल्या कोणत्याही नियोजन टिप्स सामायिक करा. तुमची अंतर्दृष्टी एखाद्याला त्यांच्या आर्थिक प्रवासात प्रेरणा देऊ शकते. जर तुम्हाला राजूची कथा उपयुक्त वाटली असेल तर कृपया अधिक फायनान्शियल इन्साईटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आम्ही तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत काळजी घ्या.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.